माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती देणार सत्यावर शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारंवार झाल्या माणसांकडून, गुरुवरांकडून आणि मित्रांनो लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. देवांचे, देवींचे, देवांच्या गणांचे, चेड्यागोट्यांचे पूर्णपणे इतिहास तुम्हाला माहिती व्हावा व त्यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं काम करत असतो. जर कोणाला काही समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून विचारायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, तुमच्या आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण, चेडागोट्याचा त्रास असो, भानामतीचा त्रास असो, गेनमाळविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात. काही लोकांनी मला कमेंट केली होती तर काही लोकांनी मला मेसेज केले होते, दादा सप्तशृंगी देवीची माहिती व कथा आम्हाला तुमच्या तोंडी ऐकायची आहे. भरपूर यूट्यूब चॅनलवर माहिती आहे, लोकांनी माहिती दिलेली आहे, पण तुमच्या तोंडी आम्हाला ऐकायची आहे. पण मी मित्रांनो तुम्हाला देवीची कथाही सांगणार आहे आणि थोडक्यामध्ये मित्रांनो देवीचा गुपित इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ मागे मी काय सांगत आहे, देवीचा काय मी बोलत आहे हे तुम्हाला समजून जाणार आहे. मित्रांनो, भरपूर देवीचा सप्तशृंगी मातेचा भरपूर लोकांनी इतिहास सांगितलेला आहे, भरपूर जणांनी बघितलाही असेल, पण माझी माहिती अशी असते मित्रांनो की गुपित जे डीपमध्ये असते ना ते माहिती कोणी तुम्हाला देत नाही. वरची वरची माहिती देत असतं, खालची माहिती कोण तुम्हाला देत नाही. ते सांगायचं काम मात्र शोध अस्तित्व हे चॅनल करत असतं. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. नाशिक जिल्ह्यातील वणी येथे सप्तशृंगी देवीचे जगदंबाचे मंदिर आहे. पुराणात उल्लेख केलेल्या एकशे आठ पीठापैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे पीठ आहे अशी मान्यता आहे. बाकीची तीन पीठे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची सरस्वती व माहूरची महाकाली. सप्तशृंगी गडावर देवीचे भव्य असे मंदिर आहे. देवीची मूर्ती अति भव्य असून अठरा हाताची आहे. शुभ निशुभ व महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर तप साधण्यासाठी देवीचे या गडावर वास्तव्य केले होते. पुराण काळातील विविध धर्मग्रंथांचे देवीचे वर्णन आढळते. श्री सप्तशृंगी देवीस महाकाली, महालक्ष्मी व सरस्वतीचे ओंकार रूप मानले जाते. सप्तशृंगी गडावर देवीचे मंदिराभोवत अनेक प्राचीन मंदिरे आहेत. गडावर विविध उत्सव प्रतिवर्षी मोठमोठ्या भक्तभावाने साजरे करतात. देवीची मूर्ती आठ फूट उंचीची असून चंद्राचे लेपलेली आहे. नाकात नथ, कर्ण फुले, मंगळसूत्र, कमळगट्टा, तोडगे परिधान केलेल्या श्री सप्तशृंगी देवीचे रूप खूपच मनोहक करून मित्रांनो भक्तांना टाकते. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध शक्तिपीठ ते नाशिक जिल्ह्यात चोदार चावट पर्वत श्रेणीत नाशिकांच्या उत्तरेला सुमारे चव्वेचाळीस किमी व सप्तशृंगी देवी आहे. येथील शिखरांची सहजपासून उंची एक हजार चारशे ऐंशी मी आहे. सात शिखरांचे शुग्रे स्थान म्हणून याच सप्तशृंगी हे नाव पडले. मात्र प्रत्यक्षात येथून चाराच शिखरे दिसतात म्हणून त्याचा उल्लेख कधी कधी सप्तशृंगी असाही करतात. ब्रह्मवैवर्त पुराण व सप्तशृंगी देवी महात्म्य करण्यात सप्तशृंगीच्या अवताराविषयीची कथा आढळते बघा. मंदिराला तिन्ही बाजूला पाय वाट आहेत. त्यापैकी वणीच्या बाजूने तीनशे पन्नास पायऱ्या लागतात. तीनशे पन्नास पायऱ्या चढून गेल्यावर गणेश कुंड हे पहिले विश्रांती स्थान लागते. या ठिकाणी गणेश कुंड व गणेश मंदिर असून सभाभोवती सपाट पठार आहे. या पठारापासून देवीकडे जाणाऱ्या चढविण्याच्या पायऱ्या जवळपास चारशे पंच्याऐंशी पायऱ्या आहेत बघा. या सर्व पायऱ्यांचे बांधकाम रुद्राजी कोंडाजी व इतर कान्हेरे बंधूंनी इसवी सन सतराशे अडुसष्ट एकोणसत्तर दरम्यान बांधल्या. त्यांनी एक गणेश कुंड व गणेश मंदिर बांधण्याचेही उल्लेख पायऱ्यांवरील पाच कोरीव लेखात मिळतो. पायऱ्याच्या चढवीवर राम, हनुमान, राधा, कृष्ण आदींच्या मूर्त्या खोदलेल्या आहेत व पायऱ्या संपल्यावर विश्रांत पठार लागते. तेथे काली, सूर्य, दत्तात्रय आदी कुंडे असून धर्मशाळा आहे. केळ्यांची वस्ती आहे. पठारापासून सप्तशृंगी निवासिनी देवीपर्यंत चारशे बहात्तर पायऱ्यांचे चढण आहे. या पायऱ्याला सेनापती खंडेराव धामोडण्याच्या पत्नी उमाबाई यांनी इसवी सन अठराशे दहा मध्ये बांधल्या. शिखरावर एका पूर्वी मुख घडकात अठराशे मीटर मित्रांनो ग्रावाज दलवानत देवीचे एक सुमार उंचीची भव्य मूर्ती घटकात कोरलेली असून तिला अष्टभुजा देवी संबोधतात. परंतु प्रत्यक्षात देवीला अठरा हात असून बहुतेक हातांना वस्त्र आहेत. एक डावा हात उजव्या बाजूच्या कानावर टेकलेला आहे. सततच्या शेंदूर लेपलेल्यामुळे देवींचे मूळ अपेक्षित रूपांचे मूर्तिशिल्प स्पष्ट झाले आहे. दररोज देवीच्या मध्यावर मुकुट ठेवला. तिला साडी चोळी नेसवलीत व सणासुदीच्या टायमाला मित्रांनो देवीचे दागिने घालतात व देवी सकाळ तरुणी व सूर्यास्ताला वृद्ध बसवते अशी श्रद्धा आहे. मंदिराच्या शिखरावर एक दुर्गम सुकळाका असून त्यावर यात्रेच्या वेळी निरा निशान ध्वज लावले आहे. कार्यक्रम असतो व तो मान बुरी गावाच्या एका वतनादार करण्याकडे जातो. दरवर्षी चैत्र आणि आश्विन महिन्यात तिथे मोठी यात्रा भरते. अनेकांची ही कुलदेवती आहे. या देवीची मूर्ती भोवती पूर्वी बांधावी दगडांमध्ये मंदिर नव्हते. एका दहा बाया वीस फूट आकाराच्या गुहेतच ही विराजमान झाली आहे. आता मात्र देवीचे मंदिर बांधलेले आहे. या गुह्यांच्या माध्यमावर एक दुर्गम सुळका असून त्यावर निशाण चढवले. या देवीच्या यात्रेला महत्त्वाचा धाडसी कार्य असल्याचे सांगतात. निशाण चढवण्याचा मान बुरी गावाच्या वंतनी घराण्याकडे आहे. पूर्वीच्या रात्री हजारो लोकांच्या साक्षीने तो सहज मागायचा कडा चढून या सुळक्यावर निशाण फडकवतो. चैत्र आणि अश्विन पौर्णिमाच्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. नवरात्राच्या दिवसात लाखो भक्त देवीच्या दर्शनाला जात आणि देवी अनेक देशस्थ ब्राह्मणांची त्यामुळेच खानदेशी निवासिनी सुद्धा कुलदेवी म्हणून मान्यता पावली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जगात नारायणाचा अठरा भुजा सप्तशृंगी भव्य रूप जर कुठे बघायला मिळते ते सप्तशृंगी गडावर. महाराष्ट्रातील आदिमायादिशक्ती देवीचे साडेतीन शक्तिपीठापैकी शक्ती म्हणजेच आदिमायादिशक्तीचं मूळ स्थान सप्तशृंगी गड हे होय. ओंकारातील मकार पूर्ण रूप म्हणून सप्तशृंगी गडावर स्थिरावला म्हणून हेच मूळ रूप पूर्वरूप आणि हीच आदिमाया असे मानण्यात येते. अठरा हाताची ही महिषासुरमर्दिनी श्री महालक्ष्मी देवी हीच महाकाली व महिषा महासरस्वती होय. या तिन्ही आत्मक स्वरूपात अज्ञ स्वयंभू शक्तिपीठ म्हणून देवीचा उल्लेख पुराणिक ग्रंथातून आढळतो, हे मात्र लक्षात ठेवा. अशा या आदिमाया आदिशक्तीचे स्थान नाशिक जिल्ह्यात नाशिकापासून उत्तरेस पंचावन्न किलोमीटर अंतरावर दिंडोरी कळवण तालुक्याच्या सरहद्दीवर सह्याद्री पर्वताच्या पूर्व पश्चिम पूर्व रांगेत डोंगर पठारावर समुद्रपट्टापासून साडेचार हजार फूट उंचीवर निसर्ग सौंदर्य ठिकाण म्हणजे सप्तशृंगी गडावर आहे. सप्तशृंगी म्हणजे सात शिखरे. नाशिक शहराजवळ वणी या गावापाशी जो पर्वत आहे त्याला सात शिखरे आहेत. त्याच्या आका पूर्व पर्वतावर या देवीचे स्थान आहे. या सप्तशृंगी देवीस्थळी वास्तव्य करणारे ती सप्तशृंगी महिषासुरवर्धीचा वध केल्यानंतर देवीचे विसाव्यासाठी तेथे वास्तव्य केले अशी आख्यायिका आहे. सप्तशृंगी गडाबद्दल महामानवी लीळा चरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्र इंद्रजितांच्या शास्त्राने लक्ष मोर्चा घेऊन येऊन पडला. त्यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला आणि द्रोणागिरीचा काही शिलाखंड खाली पडला, तोच हा सप्तशृंगी गड होय. उपासनेतून मनुष्याला शक्ती प्राप्त होते, त्यामुळेच शक्ती म्हणजे जगदंबेची उपासना केली जाते. जगदंबेचे अनेक शक्तिपीठे भूतलावर आहेत. या संदर्भात अनेक दंतकथा लोककथा आहेत. मित्रांनो, सप्तशृंग या पीठाची स्थापना केव्हा झाली याची नेमकी माहिती उपलब्ध नसली तरी देवीची मूर्ती स्वयंभू असून दगड करण्यात राम सीता वनवासात असताना भगवतीच्या दर्शनाला आलेले पुराणिक ग्रंथात सापडते. शिवाय सुरतची लूट केल्यानंतर शिवाजी महाराज आईच्या दर्शनाला आल्यास संदर्भ बखरीमध्ये सापडतो. नवनाथ प्रसादयातील नाथपंथांपासून पीठाबद्दलचा कालावधी स्पष्ट सांगतो येतो. शाब्दिक विंत अर्थात मंत्रशक्ती ही देवी सप्तशृंगीच्या आशीर्वादाने नाथांचा प्राप्त झाली. सप्तशृंगी देवी ही तर संत ज्ञानेश्वरांची कुलदेवता, त्यामुळेच ज्ञानेश्वरांचे वडील बंधू निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी काही दिवस आईची उपासना करून समाधीस्थ होण्याची परवानगी घेतली. त्याबरोबर पेशवे सरकार सरकार धांबडे विंचुरकर होळकर यांना या पीठाशी जवळचा संबंध असल्याचीही संघर्ष वाढतो, हे मात्र लक्षात ठेवा. देवी स्थानाबद्दलची आख्यायिका व प्राचीनत्व जाणून घेतल्यानंतर साहजिकच प्रश्न पडतो, या मंदिराची स्थापना कशी झाली याबद्दल. सप्तशृंगी ट्रस्टाची स्थापना बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. त्याच वेळेस डोंगराच्या खोबसी श्री भगवंतीची मूर्ती सुमारील पासून वीस गुणिले वीसचा मित्रांनो पत्र्याची शेड अशी परिस्थिती होती. पण विश्वस्त मंडळाने याबद्दल दुरुस्तीने विचार करून सहा हजार चौरस फुटाचा सभामंडपाचा आराखडा तयार केला. सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कामास सुरुवात झाली. गडावर आल्यावर उजवीकडे देवीच्या मंदिराकडे जाण्याचे प्रवेशद्वार आहे, त्याला पहिली पायरी असं म्हणतात. तिथून सुमारे पाचशे पायऱ्या चढून गेल्यानंतर गडाच्या कपारीत आल्या आपल्या भगवंतीचे दर्शन घडते. देवी सप्तशृंगी प्रत्येक हातांमध्ये वेगवेगळे आयुधे धारण केले आहेत. देवीला अकरा वार साडी लागते व चोळीस तीन खण लागतात. डोळ्यावर सोन्याचा मुखवटा, कर्णफुले, नथ, गळ्यात मंगळसूत्र व पुतळ्याचे खाडले, कमरपट्टा, पायात तोडे असे अलंकार देवीच्या अंगावर घालण्यास व पाहण्यास तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. गडावर ही जी मूर्ती आहे मित्रांनो, हे मित्रांनो स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. भाविकांना दर्शन व्यवस्थित व्हावे म्हणून ट्रस्टने एका बाजूला चढण्याचा मार्ग, दुसऱ्या बाजूने उतरण्याचा मार्ग तयार केलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही गर्दी झाली तरी कुणीही धक्काबुक्की न होता प्रत्येक भाविकांना आईचे व्यवस्थित दर्शन येऊन बाहेर पडता येते. पहाटे पाच वाजता सप्तशृंगी देवीचे मंदिर उघडते. सहा वाजता काकड आरती होते. त्यानंतर आठ वाजता आईच्या महापूजेला सुरुवात होते. त्यामध्ये आईच्या मूर्तीला पंचामृत स्नान घालण्यापासून ते नवी पैठणी व शालू नेसवण्यास तिचा साज शृंगार केला जातो. नवीन पानाचा विडा मुखी देऊन पेढा, वेगवेगळी फळे याचा नैवेद्य दाखवला जातो. बारा वाजता महानैवेद्य आरती होते. सायंकाळी सात साडेसात वाजता पार पडते. ती शेजारती देवीच्या पूजेना मान देशमुख आणि दीक्षित यांना आहे. सप्तशृंगी गडावर मोठी गर्दी पाहण्यास मिळते. ती नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेला नवरात्र उपवास दररोज मंदिरात शाक्तपट केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे चैतन्य ध्यानी वातावरण वेळी गडावर अनुभवल्या मिळतो. देवीजवळ घट बसवून नवरात्रास आरंभ होते. नऊ दिवस विविध देवतांची आराधना पूजा केली जाते. नवमीच्या दिवशी होम हवन होऊन दशमीला पूर्णाहुतीचा कार्यक्रम होतो. नवव्याच्या दिवशी मित्रांनो मंदिराच्या शिखरावर रात्री वणीच्या दरेखोलातील गवळी पाटांच्या हस्ते ध्वज फडकवला जातो. सोहळे खूप पाहण्याचा असतो, कारण ध्वज लावण्याचा मान हा पूर्वपार परंपरेनुसार गवळी पाटलांचा आहे. शिवाय एवढ्या उंच शिखरावर ध्वज लावून अंगावर कोणतीही प्रकारची जखम व धूळ न लागताही सुखरूप खाली येते. हेच आहे माझ्या देवीचा मातोश्रीचा चमत्कार. सांगायचं मित्रांनो वैशिष्ट्य एवढंच आहे मित्रांनो, देवी ही अठरा भुजाचे. जिथं जिथं मित्रांनो असा प्रसंग आला मित्रांनो, असं म्हणतात, एक आतली गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, काही काही लोक असं म्हणतात जेव्हा तुम्ही शाबरी विद्या करत असाल, शाबरी विद्या तुम्ही जर पठण करत असाल किंवा दीक्षा घेत असाल, एखादा माळ जप करत असाल, देवीचा मंत्र जपत असाल किंवा नवनाथांपैकी दत्तात्रय महाराजांचा मंत्र जर तुम्ही जपत असाल तर पहिली परवानगी ह्या सप्तशृंगी देवीची म्हणजेच की मित्रांनो वणीच्या देवीची पहिली परवानगी घ्यावं लागते. तिची करणाऱ्याने ओटी भरावं लागते. त्याच्यानंतर मित्रांनो तिचा मानपान देऊन तिला काय असेल तुमच्या मनातल्या इच्छा बोलून मित्रांनो मग काय असेल ते मित्रांनो ध्यान किंवा मित्रांनो तुम्ही माळ जपू शकता, तेव्हा तुम्हाला परवानगी आहे. म्हणजेच की देवीला खूप मोठं वैशिष्ट्य मानलं जातं मित्रांनो. असं म्हणतात की देवी नवसाला देखील पावते आणि हाकेला धावते. साडेतीन शक्तिपीठामध्ये की अर्ध शक्तिपीठमध्ये सप्तशृंगी माता तिला अंबाबाई भवानी देखील म्हणलं जातं. हे देवीचं एवढं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की साक्षात दत्त महाराजांनी मित्रांनो मच्छिंद्रनाथांना देवीकडे पाठवलं होतं मित्रांनो काही साधना करण्यासाठी किंवा देवीकडनं काहीतरी विद्या घेण्यासाठी. म्हणजे एवढा अंबा भवानीला महत्त्व आहे मित्रांनो. जर तुम्ही नवनाथांपैकी कुठल्याही देवीची किंवा कुणाची जप करत असाल नवनाथांपैकी किंवा शाबरी विद्या करत असाल तर अवश्य देवीला पहिले भेट द्या, त्याच्यानंतर ते विकल्प सुरू करा, त्याशिवाय तुमची साधना सक्सेसफुल होत नाही असं काय आमचे गुरु लोक आम्हाला सांगतात. तर मित्रांनो इतिहास भरपूर आहे, एवढाच इतिहास मी तुम्हाला सांगितला. ह्याच्यानंतर मित्रांनो देवीचे बारीक ना बारीक गोष्टी मी तुम्हाला मी आणत राहील आणि तुम्हाला सांगत राहील, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे. सप्तशृंगी मातेविषयी आपण टॉपिक छेडलेला आहे. आता हेतून पुढे फक्त गुपित माहिती देवीची काय असेल ते मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला संपूर्णपणे बघितल्याबद्दल तुमचं मी सर्वप्रथम धन्यवाद आहे. जर कोणाला आडा पिढा साडेसाती दलिंद्री लक्ष्मीबांधन चेडा गोटा प्रकार असो, करणी भानामती अंगाच्या वारावीच्या शंका असो तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे बघा, कॉल करा, तुमचे प्रश्न सगळे सोडवले जातील. आणि सप्तशृंगी मातेविषयी अनेक व्हिडिओ येणार आहेत, तो गुपित माहिती मी द्यायला तुम्हाला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ इथंच संपला. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये दावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूच्या दावजी पाटला चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं, सप्तशृंगी मातेचं चांगलं उद्या उद्या लिहायला मात्र विसरू नका. जर तुमच्या देवीविषयी काय असेल तुम्हाला वाटत असेल तर चांगलं उद्या उद्या लिहायला पण विसरू नका. धन्यवाद. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया.